तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात ज्या काही शासकीय गृहनिर्माण योजना राबवल्या जातात, त्या प्रत्येक योजनेची माहिती आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून, फेसबुक पेजच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून सातत्यानं देत आहोत. आणि गेल्या 4 वर्षाचा आपला जो काही प्रवास आहे, मागील 4 वर्षामध्ये आपण जे काही केलेलं काम आहे, त्या कामाची पावती हीच आहे मित्रांनो की आज आपल्या चॅनलचे 2,25,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. आणि यावर्षी म्हणजे 2025 साली आपण नव्याने इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती सुद्धा काम सुरू केलेलं आहे आणि त्याला सुद्धा आपण भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अर्थातच फेसबुक पेजवर आपले जवळजवळ 31,000 फॉलोअर्स पूर्ण झालेले आहेत. इंस्टाग्रामवरती जवळजवळ 26,000 फॉलोअर्स आपले पूर्ण झालेले आहेत. इंस्टा आणि फेसबुकवर काम करून आपल्याला काही दिवस झाले, काही महिने झालेत मित्रांनो, परंतु तुम्ही जो काही प्रतिसाद देता तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. आज मित्रांनो आहे 31 डिसेंबर 2025, अर्थातच या वर्षीचा शेवटचा दिवस. उद्यापासून आपण नव्याने उत्साहाने 2026 या वर्षाचं स्वागत करणार आहोत आणि अपेक्षा करू की ज्यांना ज्यांना मागील वर्षी घरं लागली नाही किंवा काही कारणास्तव घराचं स्वप्न पूर्ण झालं नाही, त्यांचं स्वप्न हे पुढील वर्षी नक्कीच पूर्ण हो, 2026मध्ये पूर्ण हो, अशी आपण सदिच्छा देऊया. आणि सर्व प्रेक्षकांना म्हणजे यूट्यूबवरच्या सर्व प्रेक्षकांना, फेसबुकवरच्या सर्व प्रेक्षकांना आणि इंस्टाग्रामवरच्या सर्व प्रेक्षकांना RK property न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला तुमच्यासाठी भरभराटीचं, आनंददायी आणि आरोग्यदायी जावो. त्याशिवाय तुमच्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करो हीच सदिच्छा. यावर्षी आपण नवनवीन विषय घेऊन येणार आहोत मित्रांनो. त्याच्या संदर्भात आपण आतापर्यंत पाहिलेलं की आपण फक्त काही महत्त्वाच्या बाबीवर आपण लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं होतं. पण पुढील वर्षी आपण नवनवीन लोकांना भेटणार आहोत, त्यांच्या मतं जाणून घेणार आहोत, त्यांच्या मुलाखती घेणार आहोत, अनेक साईटवरती फील्ड व्हिजिट करणार आहोत, जे मालमत्ता तज्ज्ञ आहेत आपण त्यांना भेटणार आहोत. नेमका घरासंदर्भात काही माहिती असेल, होम लोन संदर्भात माहिती असेल, प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं, गुंतवणूक करणं योग्य ठरणार आहे का नाही, ही सगळी माहिती आपण पुढील वर्षी नक्कीच घेऊन येणार आहोत. धन्यवाद.